बुद्धिदात्या गणपती बाप्पाचा उत्सव हा केवळ भक्तिभावाचा नव्हे, तर संस्कृती, परंपरा आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचा उत्सव आहे. परंतु प्लॅस्टर ऑफ पॅरिस, थर्माकोल, रासायनिक रंग यांचा अतिरेक वापरामुळे या उत्सवावरती प्रदूषणाचे सावट पसरू लागलं आहे. या पार्श्वभूमीवरती ठाण्यातील कलासक्त कैलास देसले या कुटुंबियांनी बाप्पाच्या स्वागतासाठी पर्यावरणपूरक आरास बनवून भाविकांसाठी निसर्गस्नेही मखराचे विविध पर्याय उपलब्ध केलेले आहेत. ठाण्यातील शिवसमर्थ विद्यालयाजवळील देसले यांच्या हेरंब आर्ट्सच्या कार्यशाळेत गेली अनेक वर्ष गणपती बाप्पाची मखरं तयार केली जात आहेत. या कामात कैलास देसले यांच्यासोबतच त्यांच्या पत्नी मनीषा तसेच मुलगा भाग्य आणि यश यांचा उत्साही सहभाग असतो. कटिंगपासून अगदी फिनिशिंगपर्यंत, नक्षीकामापासून रंगसजावटीपर्यंत संपूर्ण कुटुंबच या मखर कार्यामध्ये रंगलेलं आहे. चित्रकार असलेला भाग्य विविध पॅटर्न्स पॅटर्न्स साकारतो, तर बासरीवादक यश मंडपाची कलात्मक सजावट करतो. कैलास देसले यांनी मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत सहाय्यक कला दिग्दर्शक म्हणून केलेल्या अनुभवाचा वापर बाप्पाची विविधरंगी मखर साकारण्यात सहज दिसून येतोय. यंदाच्या सजावटीचा केंद्रबिंदू आहे बांबूची चटई. बांबू ही नैसर्गिक, टिकाऊ आणि वेगाने वाढणारा सामग्री असल्याने ती पर्यावरणपूरक सजावटीसाठी आदर्श मानली जाते. बांबूच्या चटईला रंग देऊन, नक्षीकाम करून, पाने, फुले, मातीचे दिवे जोडून मंदिराचा आकार देण्यात आलेला आहे. पौराणिक छत्र, झुंबर, कोकणातील मंदिराची झलक, कापडी झालर, लाकडी पट्ट्यांनी सजलेले सिंहासन आणि कलात्मक गोष्टींनी या आरास अधिकच देखणे आणि आकर्षक दिसत आहेत. बाजारात चकाकणाऱ्या थर्माकोल आणि रासायनिक रंगाच्या आरशाशील देसले कुटुंबाचा हा बांबूच्या चटईतून साकारलेला बाप्पाचा दरबार खरं तर पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचं उद्बोधक असं उदाहरण ठरलेलं आहे.
मोठे करतात त्यांचं बघ काय झालंय.
आलाय
है ना.
लोक
मला बोल. हल्ली कसं आहे जॉब.
तुम्ही त्यांना बोलले नाही
काय?
आपल्यालाच लावायला
नाही नाही, हे न्यूजला.
तोपर्यंत इकडे भाडं दिलेलं ना.
तर पंधरा तारखेनंतर येतील.
यावेळेस शिंदे सरां शिंदे साहेबांच्याही दुकानामध्ये.